साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा, जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वादा, साथीन साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पिंपरी चिंचवड शहर जिल्ह्याच्या वतीने आजच्या या कार्यकर्ता मेळाव्याच्या निमित्ताने उपस्थित असलेले या पिंपरी चिंचवड शहराचे भाग्यविधाते, ज्यांनी खऱ्या अर्थानं या पिंपरी चिंचवड शहराला एक वेगळ्या उंचीवर नेलं, ते राज्याचे उपमुख्यमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आपल्या सर्वांचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमदार आणि ज्यांची नुकतीच विधानसभा उपाध्यक्षपदी निवड झाली ते आपल्या पिंपरी चिंचवडचे सुपुत्र अण्णासाहेब बनसोडे, पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि माजी महापौर योगेशजी भल, भोसरीचे प्रथम आमदार, हवेली तालुक्याचे माजी आमदार, माजी महापौर आदरणीय विलासराव लांडे पाटील, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब भोईर, नगरसेवक मोरेश्वर भोंडवे, नगरसेवक नानासाहेब काटे, महिला अध्यक्षा कविताताई आल्हाट, कार्याध्यक्ष फजलभाई शेख, कार्याध्यक्ष संतोषजी बारणे, कार्याध्यक्ष प्रशांतजी शितोळे, नगरसेवक श्याम लांडे, माजी नगरसेवक पंडिताबा गवळी आणि व्यासपीठावर उपस्थित उपस्थित असलेले सर्व आजी माजी नगरसेवक, पक्षाचे पदाधिकारी, पक्षाचे आणि वेगवेगळ्या सेलचे अध्यक्ष, युवकांचे अध्यक्ष शेखर काटे आणि सर्व उपस्थित असलेले वडीलधारी माता भगिनी, तरुण मित्र, आजचा हा कार्यक्रम होत असताना अजितदादांनी मागच्या काही दिवसापूर्वी आम्हाला सगळ्यांना सांगितलं, जेव्हा आम्ही वेगवेगळ्या कामासंदर्भामध्ये आपल्या परिसरातल्या पिंपरी चिंचवड शहरातले अनेक विषय घेऊन मी किंवा आपल्या भागातले अनेक नगरसेवक, अनेक पदाधिकारी त्या ठिकाणी दादांकडं पिंपरी चिंचवड शहरातल्या विकास कामासंदर्भामध्ये दादांना भेटायला जात होतो आणि त्यावेळी प्रत्येक वेळी गेल्यानंतर दादांनी त्या ठिकाणी ते काम करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. असा मनात संकोच ठेवला नाही की आता ह्यांनी विधानसभेला वेगळी भूमिका घेतली होती, परंतु दादांनी दादांचा मूळचा स्वभाव हा काम करण्याचा स्वभाव आहे. आलेल्या प्रत्येक माणसाचं काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न दादांनी दादांनी त्यांच्या पूर्ण राजकीय हयातीमध्ये केलेला आपण सगळेजण त्याचे साक्षीदार आहोत. मग तो कुठल्याही पक्षाचा असो, कुठल्याही जाती धर्माचा माणूस असो, त्याचं प्रत्येकाचं काम करण्याचा प्रयत्न दादा सातत्याने करतात. दादा, आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आमच्या काही प्रमुख आपल्याकडनं अपेक्षा आहेत, प्रमुख काही मागण्या आहेत ज्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये गेल्या काही दिवसापासून आम्हाला सगळ्यांना भेडसावत आहेत. पिंपरी चिंचवड शहरातल्या नागरिकांना या ठिकाणी अनेक अडचणीला गेल्या काही दिवसापासून सामोरं जावं लागतंय. त्याच्यामध्ये मुख्यतः चरवली असेल, मोशी असेल, बोराडेवाडी असेल, चिखली असेल, या परिसरामध्ये नव्यानं टी पी स्कीम त्या ठिकाणी टाकण्यात आली आणि त्या टी पी स्कीमच्या माध्यमातून महापालिकेने जो काही इरादा त्यांचा त्या ठिकाणी पेपरच्या माध्यमातून जाहीर केला आणि त्याच्यामुळं या भागातल्या नागरिकांचा त्याला तीव्र विरोध आहे. कारण प्रत्येक जो काही जागा मालक आहे, ज्याची जागा त्या टी पी स्कीममध्ये जाणार आहे, मुळात दादा टी पी स्कीम करत असताना त्या जागा मालकाला विश्वासात घेतलं जातं, त्यांना सगळ्यांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी टी पी स्कीमचा इरादा डिक्लेअर केला जातो. टी पी स्कीमच्या संदर्भामध्ये आम्ही सगळ्यांनी बराच अभ्यास करण्याचा प्रयत्न केला की याच्या आधी कुठल्या कुठल्या शहरामध्ये अशा प्रकारच्या टी पी स्कीम केल्या गेल्या. त्याच्यामध्ये अनेक राज्यातल्या वेगवेगळ्या शहराचं त्या ठिकाणी आम्हाला माहिती मिळाली. विशेषतः अहमदाबादमध्ये केलं गेलं असं प्रशासनाकडनं सांगण्यात आलं, परंतु त्या टी पी स्कीमला दादा दहा ते पंधरा वर्षाचा कालावधी लागला आणि अजूनही ते अर्धवट आहे. तर टी पी स्कीम डिक्लेअर केली तर त्या शेतकऱ्यांना त्यांच्या जागेची डेव्हलपमेंट जर दहा पंधरा वर्षामध्ये करता आलं नाही तर शेतकऱ्यांवरती प्रचंड अन्याय त्या निमित्ताने होणार आहे. आणि जी जागा महापालिका ताब्यात घेणार आहे त्याच्यातली जवळपास साठ टक्के किंवा पन्नास टक्के जागा त्या शेतकऱ्याला त्याच्या स्वतःच्या उपयोगासाठी, डेव्हलपमेंटसाठी मिळणार. उर्वरित जागा ही महा महापालिका वेगवेगळ्या कामासाठी, मग रस्ते असतील, आरक्षणं असतील, या वेगवेगळ्या गोष्टीसाठी त्या ठिकाणी ताब्यात घेणार आहे. आणि त्याच्यामुळे उरलेल्या जागेमध्ये जर स्कीम करायची म्हणली तर त्या जागा मालकाला तो प्रोजेक्ट करताना त्याचा जो काही एफ एस आयचा पोटेन्शियल असतं ते पोटेन्शियल त्याला पूर्णत पूर्ण पूर्णत्वात घेता येणार नाही. त्याच्यामुळं त्याच्यावरती तो अन्याय होणार आहे. कन्स्ट्रक्शन कॉस्टचा जर विचार केला दादा तर हे जो परिसर आहे आमचा परिसर, या भागामधली कन्स्ट्रक्शन कॉस्ट आणि पिंपरी चिंचवड शहरातल्या इतर भागातली कन्स्ट्रक्शन कॉस्ट सेम आहे. प्रत्यक्षात विक्रीचा जो दर आहे तो आमच्या या परिसरामध्ये इतर भागापेक्षा खूप कमी आहे. त्याच्यामुळं हा जो काही टी पी स्कीमचा प्रस्ताव त्यांनी पुढे पुढे आणलेला आहे त्याच्यावरती त्याच्यामुळं आधी नगरसेवकांचा सुद्धा विरोध आहे आणि त्याच्यामुळं नागरिकांना प्रचंड त्रास होतोय. आणि आमच्या चरोलीच्या, मोशीच्या, चिखलीच्या सगळ्या नागरिकांनी दादा त्याच्या संदर्भात आंदोलन केलं. आपल्याला वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही सगळेजण भेटलो, आपणही त्याच्याबद्दल आम्हाला सांगितलं की मी शंभर टक्के या संदर्भात भूमिका घेणार आहे. आणि तसा तुम्ही त्या दिवशी फोन पण केला होता कमिशनरांना की कमिशनर आपल्याला सांगत होते की मी स्थगिती देतो. दादा आमची सगळ्यांची मागणी की टी पी स्कीम रद्द व्हावी. जर स्थगिती दिली तर दादा त्याच्यामध्ये पुन्हा ते टी पी स्कीम आणू शकतात आणि त्याला आमचा विरोध आहे. त्यामुळे तुमच्याकडनं आमची दादा अपेक्षा आहे की ती टी स्की टी पी स्कीम रद्द व्हावी. मुळात जर D draft D P publish झाला आहे, टी पी स्कीम कुठं केली जाते? ज्या ठिकाणी डी पी नाही आहे अशा ठिकाणी टी पी स्कीम केली जाते. त्या जागा त्या भागातल्या ग्रीन झोनच्या जागा आर झोन करायच्या असतील, त्या भागामध्ये वेगवेगळे रस्ते करायचे असतील, काही जागा लँडलॉक असतील त्या जागा रस्त्याला आणायची, ह्या संदर्भात अशा प्रकारची टी पी स्कीम केली जाते. परंतु हे पिंपरी चिंचवड महापालिका, पिंपरी चिंचवड शहर आहे, या ठिकाणी या शहराला एक वेगळ्या उंचीवर नेण्याचं काम आपण केलेलं आहे. या शहरामध्ये ड्राफ्ट डी पी आता नुकताच पब्लिश झालेला आहे दादा. एकाच वेळी ड्राफ्ट डी पी आणि एकाच वेळी टी पी स्कीम जाहीर केल्यामुळं त्यांच्याबद्दल आमच्या मनामध्ये शंका आहे की अशा प्रकारे जर प्रशासन काम करत असेल तो नागरिकांवरती अन्याय आहे. आणि डी पी स्कीमच्या माध्यमातून सुद्धा दादा आम्ही तुम्हाला त्याविषयी सांगितलं की अनेक आरक्षणं अशा ठिकाणी टाकली गेली जिथं प्लॅन सँक्शन आहेत. अनेक ठिकाणी साडेबारा टक्क्यातल्या जमिनी प्राधिकरणाने ज्या काही संपादित केल्या होत्या जागा त्याच्यामध्ये साडेबारा टक्के जमीन त्या नागरिकांना, त्या शेतकऱ्यांना मिळेल, त्या साडेबारा टक्क्यातल्या जमिनीवर सुद्धा आरक्षण टाकण्यात आलेली आहेत. आणि प्लॅन सँक्शन असताना सुद्धा त्या ठिकाणी रस्ते आणि आरक्षण टाकण्यात आले. मुळात हे बेकायदेशीर आहे. त्याचबरोबर आमच्या मोशी आणि या परिसरामध्ये अनेक आरक्षणं टाकण्यात आली, ज्याच्यामध्ये सगळ्यात आश्चर्याची बाब म्हणजे मोशीमध्ये त्या ठिकाणी दादा कत्तलखान्याचं आरक्षण टाकण्यात आलं आणि या गोष्टीला मोशीकरांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं, विरोध केला. मुळातच मोशीमध्ये कचरा डेपो पूर्वीपासून आहे, तो कचरा डेपो आज आजही आहे. आधी पुन्हा एकदा त्या कचरा डेपोची हद्दवाढ त्या ठिकाणी करण्याची भूमिका त्या ठिकाणी प्रशासनानं घेतलेली आहे. आमच्या नागरिकांची अपेक्षा एवढीच आहे की कचरा डेपो शेवटी कुठंतरी कचरा पडणार आहे, परंतु तो फक्त मोशीवरतीच अन्याय होतोय आणि मोशी आणि परिसरावरती तो अन्याय होतो. तर दादा आपण याच्यामध्ये लक्ष घालावं आणि अशा प्रकारची अनेक आरक्षणं वेगळ्या भागामध्ये, म्हणजे जर तुम्ही पाहिलं तर सगळ्या ठिकाणी अशी आरक्षण टाकली की पोलिसांची घरं, पोलिसांना शंभर टक्के घरं दिली पाहिजे, पोलिसांसाठी वेगळ्या योजना त्या ठिकाणी राबवल्या पाहिजे, त्याच्याबद्दल दुमत नाही, परंतु खूप जास्तीची आरक्षणं त्या ठिकाणी टाकलीत. फायर स्टेशनची खूप जास्त आरक्षण टाकलेली गेलेली आहेत. भाजी मंडई एक ठिकाणी भाजी मंडई पुन्हा तिथून पुढं काही दहा मिनिटाच्या अंतरावर पुन्हा भाजी मंडी टाकली. तसंच अनेक ठिकाणी मॅटर्निटी हॉस्पिटल असेल, असे वेगवेगळ्या प्रकारचे आरक्षण, त्या संदर्भात आम्ही तुम्हाला डिटेलमध्ये त्या सगळ्या गोष्टी देऊ. शेतकरी आणि जागा मालक त्या ठिकाणी ऑब्जेक्शन टाकतायत. दादा साठ दिवसाचा त्याला ऑब्जेक्शनला कालावधी आहे, त्यापैकी तीस दिवस झालेले आहेत. उरलेल्या तीस दिवसामध्ये नागरिक त्या ठिकाणी ऑब्जेक्शन टाकणार आहेत. आमची आपल्याकडनं अपेक्षा आहे की ज्या ठिकाणी चुकीची आरक्षणं पडलेली आहेत ती आरक्षणं सोडवण्याच्या दृष्टिकोनात, त्या आरक्षणं त्या ह्याच्यातनं दूर करण्याच्या दृष्टिकोनातनं दादा आपल्याकडनं आमची सगळ्यांची अपेक्षा आहे आणि ती नक्की आपण पूर्ण कराल याची आम्हाला खात्री आहे. आणि दुसरा विषय नगरसेवक आणि नागरिकांच्या बाबतीमध्ये दादा जो मागच्या काही वर्षामध्ये आम्हाला भेडसावतोय, दोन हजार बावीस नंतर नगरसेवक या पिंपरी चिंचवड शहरामध्ये नव्हे तर पिंपरी चिंचवड नव्हे तर महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असेल, महापालिका, नगरपालिका, कुठेही लोकप्रतिनिधी नाही. त्याच्यामुळे नागरिकांची कामं सोडवताना प्रशासनाला त्या ठिकाणी अडचणी निर्माण होतात. अनेक विषय नागरिकांचे त्या ठिकाणी त्याच्यामुळे सुटत नाहीत. नगरसेवक हा प्रशासनातला आणि नागरिकांमधला एक दुवा असतो, त्याच्यामुळे अनेक अडचणीला आम्हाला सामोरं जावं लागतं. आता सुदैवाने निवडणुका दादा जाहीर झाल्यात, त्याच्यामुळे पुन्हा एकदा नागरिकांचा सुद्धा आशा वाढलेल्या आहेत आणि नगरसेवक जे इच्छुक आहेत, ज्यांनी मागच्या काळामध्ये तयारी केली, हे सगळेजण आता नक्की इथून पुढच्या काळामध्ये कामाला लागणार आहेत. योगेश भाईंनी आणि आमदार लांडे साहेबांनी अनेक गोष्टी या ठिकाणी या पिंपरी चिंचवड शहराच्या विकासासंदर्भात सांगण्याचा प्रयत्न केला. खरं म्हणजे योगेश भाईंनी जवळजवळ सगळेच विषय कव्हर केले आणि इतरांना काही ठेवलं नाही. परंतु दादा या पिंपरी चिंचवड शहरामध्ये एक्क्याण्णव साली जेव्हा तुम्ही पहिल्यांदा खासदार झाले तेव्हापासनं या पिंपरी चिंचवड शहराचा जो काही विकास झालेला आहे तो विकास इतर शहराच्या तुलनेमध्ये खूप अधिकचा झालेला आहे. आज पिंपरी चिंचवड शहराची ओळख एक वेगळ्या उंचीवरती नेण्याचं काम तुम्ही केलेलं आहे आणि हे सगळं करत असताना आपण ज्या पद्धतीने या शहराचा कायापालट केलेला आहे तो कायापालट करत असताना आपले अनेक विषय मार्गी लागले, परंतु आजही काही प्रश्न अजूनही आपल्याकडं लोकांच्या पिंपरी चिंचवड शहराच्या अपेक्षा आहे. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आहे तो दादा आपण पिंपरी चिंचवड शहरामध्ये लोकांना सांगितलं होतं की आपण चोवीस बाय सात पाणी करणार होतो आणि त्या दृष्टिकोनातनं आता आपण पवना धरणात बंद पाईपलाईनची योजना मंजूर केली. दुर्दैवाने ती योजना पूर्ण झाली नाही. भामा आसखेड आणि आंध्रा धरणातनं दोनशे सदुसष्ट एम एल डी पाणी दादा तुम्ही त्यावेळेस काँग्रेस आणि आपलं गव्हर्नमेंट असताना तुम्ही दादा त्यावेळेस ते मंजूर केलं दोनशे सदुसष्ट एम एल डी पाणी, परंतु आज तागायत ते दोनशे सदुसष्ट एम एल डी पाणी बंद पाईपलाईनने आपल्याला जे अपेक्षित आहे ते या शहरामध्ये आलं नाही. आत्ता तात्पुरत्या स्वरूपामध्ये चिखली आणि तळवाडीच्या परिसरामध्ये दादा शंभर एम एल डी पाणी उचल उचललं जातं असं प्रशासनाकडनं सांगितलं जातं, परंतु दादा आजही आमचा दावा आहे की ते शंभर एम एल डी पाणी आपल्याला मिळत नाही, तेही कमी मिळतं. त्याच्यामुळं आज ज्या झपाट्याने या पिंपरी चिंचवड शहराची लोकसंख्या वाढतीये त्या लोकसंख्येला जर पुरेसं पाणी द्यायचं असेल तर ते दोनशे सदुसष्ट एम एल डीची मंजुरी आपण केलेली आहे, ते काम ताबडतोब सुरू होणं, पूर्ण होणं, काम सुरू झालंय परंतु ते पूर्णत्वाला जात नाही. आपल्याकडनं या पिंपरी चिंचवड शहराच्या अपेक्षा आहेत की त्याच्यामध्ये आप-, आपण लक्ष घालून या ठिकाणी या शहरातल्या लाग-, नागरिकांना चोवीस बाय सात जे पाण्याचं आपलं स्वप्न होतं ते आपण नक्की पूर्ण करू शकू. दुसरा विषय इंटरनॅशनल कन्व्हेन्शन सेंटरचा, दादा तुम्ही अनेक वेळा हा विषय मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस मला आठवतं या ठिकाणी मसेसाहेब प्राधिकरणाचे सी ओ होते, त्यावेळेस आपण तो पूर्णत्वाला नेला होता प्लॅन, परंतु पु-, पुढे जाऊन आपलं गव्हर्नमेंट त्या ठिकाणी आलं आहे, त्यानंतर तो तसाच इंटरनॅशनल कन्व्हेन्शन सेंटरचा प्रकल्प रखडलेला आहे. तर त्या इंटरनॅशनल कन्व्हेन्शन सेंटरच्या संदर्भामध्ये दादा आपण लक्ष घ्यावं. आणि त्यालाच अनुसरून एक विषय दादा आपल्याला मी सांगू इच्छितो की चिखली जाधववाडी परिसरामध्ये कमर स्पेशल कमर्शियल झोनचं पावणे दोनशे एकरचं आरक्षण दादा जाधववाडीच्या परिसरामध्ये टाकण्यात आलेलं आहे. इंटरनॅशनल कन्व्हेन्शन सेंटरच्या अगदी जवळपास ती जागा आहे आणि ते आरक्षण टाकल्यानंतर पावणे दोनशे एकरची जागा महापालिका ताब्यात घेऊ इच्छिते, त्याच्यामध्ये दादा त्यांनी वीस लाखाचा दर त्या ठिकाणी ठरवलेला आहे आणि तो शेतकऱ्यांसाठी दादा अन्यायकारक आहे. आमची आपल्याला विनंती की ते जे काही पावणे दोनशे एकरचं आरक्षण टाकलेलं आहे दादा ते रद्द झालं पाहिजे. आणि ते, ते करत असताना दादा मुळात प्रॅक्टिकली ते शक्य नाही, कारण जितका निधी त्या आरक्षणाला लागणार आहे तो निधी महापालिकेला उप-, महापालिकेकडे उपलब्ध नाही, महापालिकेकडे तेवढी यंत्रणा नाही, त्याच्यामुळं त्या जाधववाडीच्या परिसरामध्ये तिथं फार अन्याय होतो. मुळात त्या भागामध्ये मोठी कारवाई झाली, कुदळवाडी, जाधववाडी आणि चिखलीच्या परिसरामध्ये दादा मोठ्या प्रमाणात कारवाई झाली. त्यावेळेस आम्ही सगळेजण आपल्याला भेटलो होतो आणि त्यावेळेस सुद्धा आमची सगळ्यांची विनंती हीच होती, मुख्यमंत्र्यांना लोकं भेटली, दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांना भेटली, सगळ्यांना भेटली, त्यावेळेस लोकांची इच्छा अशी होती की याला थोडासा कालावधी मिळावा जेणेकरून लोकांचं नुकसान होणार नाही. तर आज ते झालं ते झालं दादा, परंतु इथून पुढच्या काळामध्ये इथं जर चांगला विकास व्हायचा असेल तर ह्या सगळ्या चुकीच्या आरक्षणाच्या संदर्भात आपल्याला दादा भूमिका घ्यावं लागेल आणि त्यासाठी अतिशय कमी कालावधी आहे. आणि म्हणून नगरसेवकांनी आपल्याला त्या दिवशी विनंती केली, माझ्याबरोबर सगळेजण आपल्याला भेटायला आले होते आणि तुम्ही त्या दिवशी आम्हाला सांगितलं की ही सगळी कामं मी मार्गी लावतोय, इथून मागच्या काळात मीच कामं केलीत, प्रत्येकाला आम्ही आम्हाला प्रत्येकाला दादा तुम्ही राजकारणामध्ये पदं दिली, मोठं करण्याचं काम केलं. मला तुम्ही पहिल्यांदा स्थायी समितीचा अध्यक्ष दोन हजार सात साली, अगदी लहान वयामध्ये मला तुम्ही ती संधी दिली दोन हजार सात साली, आणि त्यावेळेस जवाहरलाल नेहरू अर्बन रिन्युअल मिशनच्या माध्यमातून दोन हजार ते अडीच हजार कोटीचा निधी केंद्र सरकारच्या माध्यमातून आपल्या पिंपरी चिंचवड शहराला आला आणि तो एक ऐतिहासिक निर्णय. खरं म्हणजे पिंपरी चिंचवडचं नाव आपलं त्याच्यामध्ये नव्हतं जे एन यू आर एममध्ये, परंतु दादांनी त्या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांना भेटून, केंद्रातल्या अनेक नेत्यांना भेटून त्या ठिकाणी दादांनी ती भूमिका घेतली की आमच्या पिंपरी चिंचवडचा अंतर्भाव याच्यामध्ये झाला पाहिजे. आणि त्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात जे एन यू आर एमचा निधी आला आणि सुदैवाने मी त्या काळात चेअरमन असल्यामुळे माझ्या काळात ती कामं झाली. त्याच्यामध्ये झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प असतील, आपल्या शहरातले अनेक उड्डाणपूल असतील, अनेक ग्रेड सेप्टर असतील, आज हे नाट्यगृहसुद्धा त्या काळामध्ये आपण याला गती देऊ शकलो. हे असे अनेक प्रकल्प दादा त्या काळामध्ये करता आले आणि त्यासाठी तुमचा आशीर्वाद आम्हाला होता. योगेश भाईंनी, विलास शेटनी सांगितलं आम्हाला सगळं पदं देत असताना दादा तुमचं कधी आमच्यावरती प्रेशर नव्हतं, तुम्हाला तुमचा आम्हाला फ्रीडम होता काम करताना, प्रत्येक कामाला आम्हाला सहकार्य होतं. आणि तो जो पदाधिकारी नेमला असेल, तो महापौर असेल, तो पक्षनेता असेल, उपमहापौर असेल, वेगवेगळ्या समितीचा अध्यक्ष असेल, त्याला काम करताना एक वेगळ्या प्र-, प्रकारचं फ्रीडम होतं. चुकलं तर दादा स्पष्टपणे बोलायचे, परंतु चांगलं काम केलं तर स्तुती करायचे. मुळे परंतु दोन हजार सतरा नंतर दादा ज्या पद्धतीचं राजकारण या पिंपरी चिंचवड शहरामध्ये झालेलं आहे, दोन हजार सतरा नंतर आपली सत्ता गेल्यानंतर लोकांनी ज्या अपेक्षा यांच्याकडे ठेवल्या होत्या त्या अपेक्षा भंग झालेल्या आहेत. आणि याचं कारण की सक्षम नेतृत्व या पिंपरी चिंचवड शहरामध्ये नसल्यामुळं हा जो बदल नागरिकांना या शहरामध्ये दिसतो तर नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात दादा आपल्याकडनं अपेक्षा आहेत. आणि आम्हाला खात्री आहे येण्या येणाऱ्या काळामध्ये महापालिका निवडणुकामध्ये पूर्ण ताकदीशी जेव्हा जेव्हा तुम्हाला भेटलो तेव्हा तुम्ही सांगितलं की आपल्याला, मी अगदी निवडणुकीला पराभूत झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच दादांचा मला फोन आला की झालं गेलं सोडून दे, आपल्याला पुन्हा एकदा कामाला लागायचं, नागरिकांच्या आणि पिंपरी चिंचवड शहराच्या विकासासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. दादा ही सगळी मंडळी आज ज्यांचा सत्कार झाला, आपण सगळ्यांनी पक्षात प्रवेश, मुळात ही मनाने कधी इकडे नव्हतीच दादा, ही मनाने तुमच्यावरच होती. परंतु मला आमदार करावं, मला का आमदार करावं, तर आम्हाला एका वाईट गोष्टीच्या विरोधात, वाईट प्रवृत्तीच्या विरोधात आम्ही सगळे लढत होतो. आमची सगळ्यांची अपेक्षा होती की या पिंपरी चिंचवड शहरामध्ये जर आपल्याला बदल करायचा असेल तर आपल्याला चांगल्या विचाराचे लोक निवडून आले. मी फक्त एक चेहरा होतो, विलास शेठ असतील, ही सगळी मंडळी मला मदत करत होती. ते आता त्यांनी मगाशी तुम्हाला सांगितलं की मी अजितचा प्रचार केला, पण मी मनाने तुमचाच होतो. हीच भूमिका आणि हीच मानसिकता दादा सगळ्या कार्यकर्त्यांची आहे. आम्ही सगळेजण पूर्वीपासून राजकारणामध्ये काम करताना आम्ही साहेब असतील किंवा तुम्ही असेल, आमच्यासाठी सगळे तुम्ही दोघंही दैवत होता, दैवत आहात. आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा राजकारणात काम करताना आमच्या सगळ्यांच्या ज्या काही भूमिका आहेत, आमच्या ज्या काही अपेक्षा आहेत ह्या तुमच्याकडनं आहेत आणि ह्या पिंपरी चिंचवड शहराच्या नागरिकांच्या दृष्टिकोनात आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. आणि म्हणून हे सगळे जे या सगळ्यांनी दादा प्रत्येकाने जे काम केलं, प्रत्येकजण स्वतः उमेदवार असल्यासारखं काम करत होता आणि हे फार मोठं वैशिष्ट्य. दादा हा आकडा सदोतीस आता चालूपैकी जवळपास एकोणीस, दोन तीन लोक आज इथं आली नाहीत आणि माजी नगरसेवक पकडून सदोतीस आजी माजी नगरसेवक, ज्याच्यामध्ये तानाजी काडी, श-, शशिकिरण गवळी सारखे सुद्धा आणि माजी महापौर हनुमंतराव भोसले असतील, या अनेक मंडळींनी त्या ठिकाणी <clears throat> माझ्यासाठी खूप काम केलं, परंतु आम्हाला यश आलं नाही. परंतु तुम्ही मोठ्या मनाने त्या ठिकाणी मला फोन केला. नंतरच्या काळामध्ये जेव्हा जेव्हा कामासाठी आपल्याकडे आलो तेव्हा तेव्हा प्रत्येक काम करण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. आज सुद्धा आम्ही सगळेजण म्हणजे बरेच जण आपल्याकडे येत असताना मला सांगत होते की दादांना आपण हे मागितले पाहिजे, ते मागितलं पाहिजे, पण मी त्यांना स्पष्ट सांगितलं की दादांना काही पद मागायचं नाही, आपल्याला दादांना जाऊन त्या ठिकाणी भेटायचं आहे आणि दादा आम्ही कुठल्याही पदाची अपेक्षा न ठेवता तुमच्याकडं या ठिकाणी पक्षात काम करायला पुन्हा तयार आहोत, अशा प्रकारची भूमिका दादा आम्ही घेतली. फक्त दादा आमची एकच विनंती आहे काकांना म्हणजे लांडे साहेबांना, ते पंढरपूर देवस्थानचं जे काही पदासंदर्भात त्यावेळेस तुम्ही प्रयत्नही केले होते, जर ते जर मिळालं तर आमची सगळ्यांची भोसरीकरांची आपल्याला विनंती राहील, ते जर शक्य झालं किंवा अजून काही जर करता आलं तर ती आमची विनंती राहील. परंतु दादा तुमच्या आज तुम्ही जो काय आमचा या ठिकाणी स्वागत केलं, तुम्ही आमच्या भोसरीमध्ये आलात, अगदी कमी कालावधीमध्ये या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी वेळ दिलीत आणि मोठ्या संख्येने सगळेजण उपस्थित झालेत. योगेश भाई तर परवा त्यांना हाताला लागलं असं असताना सुद्धा डोळ्याला मार आहे आणि त्या दिवशी दादा त्यांना पत्रकार फोन करते तुमची बाईट पाहिजे, कारण त्यांना वेगळी बातमी करायची, परंतु त्यांनी सांगितलं मी ओके, मी बाहेर आहे आणि त्यांनी ती भूमिका घेतली कारण गालबोट लागू नये. माझ्यासारखेच मोरेश्वर भोंडवे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत दादा, त्यांनी सुद्धा प्रयत्न केला, त्यांची पण मला जसं आमदार व्हायची इच्छा होती तशी त्यांनाही इच्छा होती, नाना काटेंना पण इच्छा होती आणि सगळ्यांनी आपापल्या परीने प्रयत्न केले, परंतु सगळ्यांचा विश्वास दादा तुमच्यावर आहेत. आत्ताच मला योगेश भाई कानात सांगत होते संजोग वाघेरे पाटील सुद्धा तुम्हाला आज भेटलेत आणि त्यांची सुद्धा <laughs> त्यांची सुद्धा अशाच प्रकारची भूमिका आहे, त्यामुळं आपण तशा प्रकारचं निर्णय घ्यावा. आणि विशेष आभार माझे या ठिकाणी भारतीय जनता पक्षातनं आमच्या भीमा काकी फुगे असतील, आमचे संजय शेठ नेवाळे असतील, वसंत बोराटे असतील, सारिकाताई लांडगे असतील, या सगळ्यांनी दादा तुमच्या विश्वासावरती आपल्या पक्षात त्यावेळेस प्रवेश केला होता, ते पुन्हा एकदा आपल्यावर आहेत. त्या सगळ्यांना इथून पुढच्या काळामध्ये आपण न्याय द्यावा अशा प्रकारची मी आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. आणि दादा तुम्हाला पुढच्या राजकीय वाटचालीसाठी या आणि पिंपरी चिंचवड शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनात या पिंपरी चिंचवड शहराचा जो काही रखडलेला विकास आहे किंवा पिंपरी चिंचवड शहरामध्ये जो प्रचंड भ्रष्टाचार बोकाळलेला आहे, ह्या भ्रष्टाचाराच्या विरोधात खऱ्या अर्थानं आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. आणि हा भ्रष्टाचार आणि हा जो काही चुकीचा कारभार या पिंपरी चिंचवड शहरात का चाललेला आहे तो मोडीत काढण्याच्या दृष्टिकोनात दादा सगळेजण एकजुटीने आपल्या पाठीशी आम्ही उभे आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.